बरं, मला सांगा, येणाऱ्या 20 तारखेला लोकशाहीचा उत्सव होऊ पाहतोय, म्हणजेच आपल्या मतदारसंघात, rajapur lanja मतदारसंघात विधानसभेची निवडणूक आहे. या विधानसभेला या ठिकाणी राजन साळवी विद्यमान आमदार, शिवसेना उबाठा गट आणि त्यांच्याविरुद्ध महायुतीचे उमेदवार Kiran Samant उभे आहेत. काय वाटतं आपल्याला, कुणाची हवा आहे मतदारसंघात?
आता शिंदे गट म्हटल्यावर माझं तरी मत Kiran Samant यांना असेल.
बरं, मला सांगा, सध्याचं विद्यमान जे सरकार आहे महायुतीचं, या महायुतीच्या सरकारने माय भगिनींना सक्षम करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, लाडकी बहीण योजना, आपल्याला फायदा झाला का त्याचा?
हो, मला खूप फायदा झाला. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला हातभार होतोय आणि सगळ्यांनाच आता ह्या गोष्टीचा फायदा झाला आहे म्हटल्यावर त्या माता भगिनी स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकतात आणि मुलींना आता मोफत शिक्षण म्हटल्यावर त्यांना सगळ्यांना शाळेत पाठवून शिक्षणाचा फायदा होऊ शकतो. आणि
मग माता भगिनींना पाठबळ देणारे हे महायुतीच्या सरकारने ज्या काही योजना केल्यात महिलांसाठी, या योजना पाहून आपण आनंदी आहात का?
हो, खूप आनंदी आहे.
या मतदारसंघात बदल होईल असं वाटतं? राजन साळवी जिंकतील की Kiran Samant, आपल्याला काय वाटतं?
Kiran Samant, Kiran Samant.
मग या ठिकाणी परिवर्तन होईल?
होईल.
बरं, आपल्या मतदारसंघात गेली 3 वेळा 15 वर्ष विद्यमान आमदार राजन साळवी काम करतायत, यांनी आपल्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये काही काम केलंय का?
काहीच नाही. 3 वेळा पण ते आले पण काहीच केलं नाही. पण आता Kiran Samant हे येतील तेव्हा आता आमचा रोड पण होतोय आणि त्यांनी उद्घाटन पण केलेलं आहे. मला वाटतं किरण भैया सामंत ते जिंकून आले तर काहीतरी करू शकतात आणि त्यांनी खूप प्रगती आता थोडी तरी करून दाखवले, ह्यापुढं पण करतील.
येत्या 20 नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.